राम राम मंडळी, राम राम मंडळी. आता का नाही मी आहे बघा चिखली गावात, उस्मानाबाद जिल्ह्यात आहे चिखली गाव. आणि ह्या गावात ना असं पुढच्या गावात जात होतो, म्हणलं जरा चिखली गावातल्या ग्रामस्थांसंग म्हणजे या सामान्य माणसासोबत चर्चा करावी, कारण मी बी सामान्य माणूस आहे. ही बी जनता इथं सगळी जमली, ती बी सामान्यच माणसं आहे. ती कोण राजकारणी नाही, कोण अभिनेता नाही, कोण कोण असे मोठी नाही ती बघा, सगळी सामान्य माणसं आहे. त्यांच्या बी अडी अडचणी समस्या येते का नाही जाणून घेऊया. चला हो का, या इथं बसले बघा तरुण नेते आहे का नाही. राम राम.
राम राम.
नाव काय म्हणलं आपलं?
व्यंकट चव्हाण.
मला एक सांगा, आता 2019 आहे, आहे का नाही, election चं वर्ष
आहे. हा.
तर मला सांगा, मोदी का गांधी, कोण आश्वासक चेहरा वाटतो?
मोदीजी.
मोदीजी का बरं आश्वासक वाटतं?
मोदीजींनी या 5 वर्षात बरीच कामं चांगली केलेली आहेत आणि लोकांना सुशिक्षित करून हुशार केलेला आहे. अडाणी ठेवून जे विकास केलेला होता पहिला, तो विकास न करता लोकांना शहाणं करून विकास केलेला आहे. त्याच्यामुळं आमचं मत मोदीजीला आहे.
कर्जमाफी सरसकट केली नाही. कर्जमाफी केली 1.5 लाखापर्यंत केली, पण सरसकट केली नाही. महाराष्ट्र शासनानं सरसकट कर्जमाफी करावी लागत होती.
बरं, मला एक सांगा हो, कर्जमाफी औषध आहे का शेतकऱ्यांच्या दुःखावर?
नाही ना.
मग काय करायला पाहिजे?
शेतकरी जी पिकवतो ती व्यवस्थित गेलं तर त्याला कर्जाची गरजच पडणार नाही. जर त्यानं पिकवलेलं त्या मालाला काही किंमतच नसेल, कर्ज तर घ्यावंच लागणार. कर्ज घेतलं की ती वाढतच जाणार नंतर.
म्हणजे नेमका हमी भाव पाहिजे.
हमी भाव पाहिजे. हमी भाव असेल तरच सगळं होईल ना.
शासनानं जी आपलं खरेदी केंद्र चालू केलेत त्या केंद्रावर एक लिमिटेशन ठेवलंय खरेदीसाठी, तर ते लिमिटमध्ये न घेता शेतकऱ्यांनी जेवढा उत्पन्न केलाय माल तेवढा शेतकऱ्यांचा माल त्या खरेदी केंद्रात खरेदी करावा. कारण शेतकऱ्यांना मग उत्पन्न जास्त करून काय उपयोग आहे? शेतकऱ्यांचा माल सगळा जर घेतला, हमी भाव भेटला तर शेतकऱ्याला कर्जाची पण गरज पडणार नाही.
ती निवडणूक आली की तेवढं आश्वासन देणार, गाजर दाखवणार. ही गाजर सरकार.
भाजप सरकार गाजर सरकार आहे म्हणताय का?
भाजप सरकार गाजर सरकार आहे. मोदीला आपले साथ आहे, पण भाजप सरकार गाजर सरकार आहे.
वाटलं होतं 5 वर्षापूर्वी काय ते करते, पण काहीच केलेलं नाही आणि ही जुमलेबाजीच आहे फक्त. तर आता असं वाटतंय की गांधी काहीतरी राहुल गांधी, आपलं राहुल गांधी आणि आता प्रियंका गांधी आलेत, काहीतरी फ्युचरच्या दृष्टीने पुढचं धोरण आखतील आणि याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करतील असं वाटतं.
काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आम्हाला चांगलं आहे. ह्यानं काय नाव लोकांचे माहिती. हा, मागच्या वेळ 5,000 रुपये 10-11 हजारांना तूर गेली. ह्या वर्षी 5,000 आता शेतकरी तूर संपली की 6,000 भाव. हरभऱ्याची तीच परिस्थिती, ऊसाची तीच परिस्थिती. हा, काहीच करीत नाही सरकार.
शेतकऱ्यांचा माल गेला, शेतकऱ्यांकडचा सगळा माल संपला का परत वाढवते ते?
कांद्याची काय वाट लावली, 30 रुपये पट्टी आली फक्त आमच्या एका लासून शेतकऱ्यात.
कोण वाटतंय आश्वासक, मोदी का गांधी?
गांधी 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 काँग्रेस. हा, काँग्रेस. शेतकऱ्याचं काँग्रेसच आहे.
नुसत्याच बाड्या बाड्या बाता आणि आमच्या गोरगरीब आणि शेतकऱ्यावर घातल्यात पिचवाड्यावर लाथा.
कुणी?
मोदी साहेबांनी. 3 महिने झालं उस्मानाबाद जिल्हा दुष्काळ जाहीर केलाय.
काहीच नाही.
3 महिने झाले उस्मानाबाद जिल्हा दुष्काळ जाहीर केलाय. बघा सुद्धा तयार नाहीत ते लोक, बघा सुद्धा.
2-2 महिने डीपी मिळत नाही.
आता शेतकऱ्यांना त्यांनी 3-3 हजार 6,000 वार्षिक पगार चालू केली. किती? 5 एकरच्या आतल्याला. बाकी शेतकरी नाहीत का? हा, 10 एकरवाला 5 एकरवाला शेती पिकवितच नाही का?
कांदा पीक असेल, ऊसाचा FRP rate सुद्धा त्यांनी म्हणजे जाहीर केलेला नाही अजून. ऊस सगळे झाले, कारखान्याने साखर गाळून विक्री केली तरी ऊसाचा FRP rate त्यांनी अजून केलेला नाही. कांद्याचीच अवस्था, हरभरा खरेदी केंद्र गेल्या वर्षी ओपन केली त्यांनी, 10% शेतकऱ्या सुद्धा हरभरा त्यांनी खरेदी केलेला नाही.
दुधाला भाव कसलाच हे नाही. पाण्या बिसलरीची बाटली 20 रुपयाला आणि दूध 15 रुपये लिटर, 100 रुपये किलो पेंट. काय त्या गायवाली खाऊ घालायचं आणि काय दूध काढायचं आणि काय द्यायचं.
उस्मानाबाद जिल्ह्याची तर एवढी फसवणूक झालेली आहे या देवेंद्र फडणवीसनी. आमचा लोहारा आणि उस्मानाबाद तालुका 17-18चा पीक विमा जो होता सोयाबीनचा, आमचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील यांनी 3 महिने आंदोलन, उपोषण, मेळावे, मोर्चे एवढे केले आणि स्वतः मुख्यमंत्री इथं उस्मानाबादमध्ये आले होते. त्यांनी आश्वासन दिलं, त्या फाईलवरती सही केली, विशेष निधीमधून लोहारा आणि उस्मानाबाद तालुक्याला पैसे देऊ. अजिबात गिनी मिळालेली नाही. एवढे खोटारडं सरकार आहे, अजिबात आम्हाला हे जमणार नाही. आघाडी सरकार असताना 350 रुपयाला सिलेंडर भेटत होतं, आज ती 1050 रुपयाला भेटते. कसली उज्ज्वल योजना आहे, फक्त जाहिरातीवर.
पहिला 400 ते 500 रुपयाला सिलेंडर होता फक्त. आता ह्यांनी हजाराच्या जवळ सिलेंडर नेला. 200 ते 250 रुपये त्या सिलेंडर मागे सबसिडी केली त्याच्यात 200 ते 250 रुपये सबसिडी केली आणि 500 ते 700 रुपयाला सिलेंडर पडतो ना, मग असं का?
तर मंडळी, ह्या चिखली गावात आलो, ह्यातल्या लोकांच्या अडी अडचणी प्रश्न जरा जाणून घेतले. तर मंडळी, आता पुढची मंडळी जरा वाट बघायला लागले ते आपली, आहे का नाही? येतो जरा त्या बी गावांना, त्या मंडळींना जरा भेट द्यायची, कारण ती बी सामान्य जनता आहे आणि मी बी कॉमन मॅन आहे. आलोच बघा तुमच्याकडे, चला.